नमस्ते माझ्या मैत्रिणींनो, कटवर्क बाही डिझाईन बनवत आहे मी. कॅनव्हासच्या पट्टीवर एखादं छोटंसं झाकण घ्यायचं आणि गोल आकार आखून घ्यायचे पूर्ण आणि नंतर मग ते त्याच पद्धतीनं आपण तसे शिवून घ्यायचे आणि शिल्लक राहिलेला कपडा आपण कट करून घ्यायचा आणि जिथे जिथं कॉर्नर येतात तिथे तिथं कट मारायचे आणि नंतर मग ते पलटवून घ्यायचे आणि व्यवस्थित पलटवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर दाब टीप द्यायची. दाब टीप देऊन झाली की एकदम प्लेन होऊन जातात, सरळ होऊन जातात व्यवस्थित ते आणि कोपरे व्यवस्थित काढायचे आणि नंतर दाब टीप देऊन व्यवस्थित होऊन जातात ते. आणि अशाच पद्धतीनं मग मी त्याला दाब टीप देऊन व्यवस्थित केलेली आहे. तर कटवर्क बाही डिझाईन तयार झालेली आहे. तर आता मी त्याला आर्टिफिशियल कवड्या बसवणार आहे सुईदोऱ्याने टाचून. तर माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा किती सुंदर झालेली बाही आणि त्याला आर्टिफिशियल कवड्या लावल्यामुळं खूपच छान दिसू राहिली. माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. चला.